मुंबईतून कोकणात जाणाऱ्या चाकरमानी आता कोकणाकडे निघालेला पाहायला मिळतोय. गणपतीसाठी ही विशेष चाकरमानी आहे, सगळे कोकणाकडे रवाना झालेले पाहायला मिळत आहेत. आणि आपण इथे दृश्य बघतोय की जे मुंबईकर आहे ते गणपतीसाठी विशेष करून कोकणामध्ये आहे ते जात आहेत आणि यासाठीच Modi Express ही खरं तर सोडण्यात आलेली पाहायला मिळते. आणि या सगळ्या संदर्भामध्ये आपण मोदी एक्सप्रेसमधले जे गणपतीसाठी जाणारे आहेत चाकरमानी त्यांच्याकडून जाणून घेणारा. ताई, तुम्ही आता गणपतीसाठी चाललेला आहेत, कसं वाटतं एकंदरीत?
खूप छान. नितेश राणेने ह्या वर्षी आम्हाला खूप छान सोय करून दिली आहे, कारण का सर्वसामान्य माणसाला इतर तिकीट्स मिळताना फार मुश्किल आहे आणि ही आम्हाला सुवर्ण संधी त्यांनी साधून दिल्यावर त्यांचे खूप खूप आभार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नक्कीच ट्रेनचं तिकीट मिळत नव्हतं, त्यामुळे ह्या सोयीचा एक फायदा होतोय. आणखीन आपल्याबरोबर ताई, तुम्ही काय सांगाल, तुम्ही देखील चाललेला आहात, कसं वाटतंय एकंदरीत?
आम्ही पण खूप प्रयत्न केले तिकीटचे, कुठलीच तिकीट मिळाली नाही. तर नितेश राणेंना thank you आम्हाला ही सोय करून दिल्याबद्दल, नाहीतर आम्हाला गणपतीला जाणं शक्य नव्हतं यावर्षी.
नक्कीच गणपतीला जाणं शक्य नव्हतं, त्यासाठी आजी तुम्ही देखील चाललेला आहेत, काय सांगाल?
काय सांगायचं, झालं ते चांगलंच होईल, आमच्यासाठी सोय केलात, नाहीतर आम्ही पण तिकीट नाही भेटलेली यावर्षी. आम्ही सगळे प्रयत्न केले पण तिकीट भेटलीच नाही. असे
खरं तर तिकीट मिळणं हा त्रास खरं तर गणपतीसाठी विशेषतः पाहायला मिळतो. आणि आपल्याबरोबर आणखी काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याकडून जाऊया. मामा, चाललायत आता गावाकडे, कसं वाटतंय?
छान वाटतं, फर्स्ट क्लास वाटतं, छान वाटतं. याच्यापूर्वी आम्ही तिकटीला लाईन लावली, तिकटीमध्ये तीन नंबर असून तिकीट भेटली नाही, पण तुमची फ्रीमध्ये तिकीट मिळेल, मेहरबानी तुमची.
फ्रीमध्ये तिकीट मिळालं आहे. सगळ्या राजकीय पक्षांकडून वेगवेगळे प्रयत्न केले जात आहेत. काही ताई आहेत आपल्याबरोबर. ताई, चाललाय तुम्ही एकंदरीत गावाकडे, काय विशेष गणपती?
गणपतीत सण आहे ना, मग त्यामुळे जावं लागतं आणि आम्हाला बरं वाटतं का वर्षातून एकदा गावी जायला, कारण हा सण आमच्यासाठी खा फार महत्त्वाचा आहे.
तुम्ही म्हणताय फार महत्वाचं आहे, मात्र तिकीट काय रस्ते मार्ग काय वेगळे पर्याय शोधले होते का?
हा, तीन वेळा लाईन लावली, एकाही वेळेला नंबर मिळाला नाही. हॉलिडे स्पेशलला लावली, रेग्युलर गाडीला लावली आणि आता देवाच्या कृपेने ह्या ट्रेनची तिकीट मिळाली आम्हाला.
देवाच्या कृपेने. तुमचं काय, तुम्ही मिळाले होते का, काय प्रयत्न केले होते, तिकीट मिळाली होती? हा, ही आपण बघतोय की सर्वसामान्यांना खरं तर कोकण आणि गणपती हे कोकणाचं एक वेगळे वैशिष्ट्य आहे. बाबा, तुम्ही चाललेला आहात, काय एकदम आनंद दिसतोय चेहऱ्यावर?
आनंदित आनंदित आहोत, अगदी आनंद आहे. हो हो. आणि गद गणपतीला मी दरवर्षी जातो. हां, पण गाडीचं व्यवस्था होत नसती तरी पण जातो मी, पण यावर्षी मला व्यवस्थित जागा सीट मिळाली आहे, बरं वाटलंय.
म्हणजे दरवर्षी असे धक्के खात जावं लागायचं असं म्हणायचं?
हो.
हो, धक्के खावत लागत, मिळत तिकीट मिळत नव्हते ना.
हा, काय म्हणताय मामा?
काय आहे, तिकीट जे रिझर्वेशन रेग्युलर गाड्यांचं रिझर्वेशन किंवा एक्स्ट्रा स्पेशल गाड्या सोडतात ना, त्यांचं रिझर्वेशन विदिन दहा ते पाच दहा मिनटामध्ये फुल होतं, त्यामुळे तिकीट मिळत नाही. त्यामुळे ह्या जी नितेश राणे यांनी जी व्यवस्था केलेली आहे त्याबद्दल त्यांचा त्यांचे आभारी आहोत आम्ही आणि अशीच दरवर्षी करावी.
नक्कीच आपण बघू शकतो की ही चेहऱ्यावरचा एक वेगळा आनंद आहे, कारण की गणपती आणि कोकण यांचं एक वेगळं समीकरण आहे आणि या समीकरणासाठी हे कोकणवासी आहे ते एका सणासाठी आपल्याला गावाला जाण्यासाठी तिकीट मिळावं, या रस्ते महामार्ग चांगले असावेत यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले जातात, मात्र तिकीट मिळत नाही. त्यानंतर अशा राजकीय नेत्यांकडून स्पेशल सोडणाऱ्या गाड्यांमधून खरं तर आता हे प्रवास करताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ अरविंद सह गणेश कवडे, Saam TV Marathi, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.